हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं फॅमिली पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल स्वागत तर करत आहे आणि स्टार्टिंगलाच हे साईबाबाचं दर्शन का देत आहे, तर आज आहे गुरुवार, म्हणजेच आज स्वामी समर्थाचा आणि आपल्या साईबाबाचा वार आहे. तर छान असं मॉर्निंग झालेली आहे माझी आणि आज आहे गुरुवार. तर तुम्हाला इथे साईबाबाचे दर्शन देते. तर व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग फॅमिली नाईट असो किंवा मॉर्निंग असो, आपल्याला तर किचनमध्ये जावंच लागतं. आणि आज होता माझा उपवास, म्हणजे आज आहे गुरुवार, तर माझा होता उपवास. तर मला इथे स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा होता पटकन आणि नंतर मला आरतीला वगैरे पण जायचं होतं. साईबाबाची आरती होती, त्या आरतीला वगैरे जायचं होतं. तर मी इथे स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि पटकन आरतीला वगैरे जाणार आहे. तर इथे मी शिमला मिरचीची भाजी, साधा राईस आणि चपाती वगैरे केलेला आहे. तर स्वीट पण मला भरपूर काही करावं असं वाटत होतं, पण नंतर त्यानंतर मला बाहेर पण जायचं होतं, तिथलं पण काम वगैरे आवरून यायचं होतं आणि त्या अगोदर मला आरतीला जायचं होतं. तर इथे स्वयंपाक झालेला आहे, आता मी रेडी झालेली आहे, आता मी इथे जाणार आहे आरतीसाठी. तर त्या अगोदर इथे राजच्या स्कूलचा टाईम होता. तर आज राजची स्कूल होती 9:30 वाजता, तर त्याला 9:30ला मी इथे स्कूलला वगैरे सोडलेलं आहे. त्या अगोदर मी रेडी झाली, नंतर त्याला स्कूलला वगैरे सोडलं आणि नंतर मला घरची पण देवपूजा वगैरे करून घ्यायचं होतं. आज होता गुरुवार, तर घरी पण खूप सारे मला कामं होते, ते पण मी कामं वगैरे आवरून घेतलेले आहेत. आणि आता टायमिंग झाला आरतीचा, म्हणून मी आता आरतीला जाते आणि त्यानंतर परत मला बाहेर जायचं आहे. तर बाहेर कुठे जाणार आहे हे पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा. शक्य असेल तर मी तेही ब्लॉग नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, नाहीतर मी आरतीचा वगैरे तुमच्यासोबत ब्लॉग नक्कीच शेअर करेल. तर आता तुम्ही विचार करत असाल रेडी तर झालेली आहे, पण बार बार स्वतःला का बघते, तर आज न्यू क्लिप मी लावलेल्या होत्या फर्स्ट टाईम, त्यासाठी मी इतकं स्वतःला बघत होते, कारण मी स्वतःवर खूप प्रेम करते.
श्री साईनाथाय नमः. श्री स्वामी समर्थ. तर छान अशी आपली आरती वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर आपण इथे प्रसाद वगैरे घेतलेला आहोत. तर आता मी जाते, माझे जे काम आहे ना ते करून येते आणि परत मला उपवास सोडायचा आहे, म्हणजेच दुपारी जेवण वगैरे करायचं आहे, त्यासाठी परत मी घरी येणार आहे. तर मी बाहेरून आले, भूक तर लागलेली नव्हती, पण उपवास सोडायचा टायमिंग होत होता, त्यामुळे उपवास सोडावा म्हटलं आणि स्वीट डिश काहीतरी करायची होती, पण बाहेरच मला जास्त वेळ लागला, जास्त काम होतं, त्यामुळे मला काय असं दुसरा नवीन पदार्थ नाही करणं झालं. पण ताक वगैरे होतं आणि उन्हाचे दिवस आहेत तर मला थंड खूप लागतं, म्हणजे ताक खूप लागतं. आणि हा जो प्रसाद आहे तो आरतीच्या टायमिंगला दिलेला होता, पण आज उपवास असल्यामुळे मी तेव्हा काही खाल्लेली नाही आहे. पण जेवण करते वेळेस म्हटलं तो प्रसाद वगैरे पण घ्यावा आणि जेवण वगैरे करून घेऊयात. तर इथे राज आणि मी आता जेवण करत आहोत. तर आमचं छान असं जेवण होत आहे. तुमचं जेवण कसं झालं आजचं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर राजला मी स्कूलमधून घेऊन आली, त्यानंतर त्याला जेवण वगैरे इथे देत आहे मी. आणि त्यानंतर मला घ्यायचा आहे त्याचा थोडासा अभ्यास, कारण त्याचा अभ्यास 2 दिवस झाला घेतलेला नव्हता आणि तो तसाच राहिलेला होता. आणि मॅम पण त्याच्या बोलत होत्या त्या अभ्यास वगैरे नाही करत आहे, त्याच्यामुळे ते थोडीशी लाडीगोडी लावली त्याला. स्वतःच्या हाताने मी खायला थोडंसं फोर्स करते, कारण त्यानं स्वतःच्या हाताने जेवण करायचं म्हटलं ना खूप कंटाळल्यासारखं करतो, त्याच्यामुळे मी थोडंसं बाजूला बसली आणि त्याला जेवण करायला सांगितलं. काय करायलास राज?
तेलाचं बिस्किट खायला.
तेलाचं बिस्किट.
हा.
तिळाचं.
तेलाचं.
तिळाचं.
तेलाचं.
दाखव कशाचं आहे?
तेलाचं.
तेलाचं.
हा.
<laughs> तिळाचं म्हणजे
तेला.
कशाचं आहे राजा बिस्किट ते?
तेलाचं.
राज, कशाचं बिस्किट आहे ते?
आ? तेलाचं.
तिळाचं.
तेलाचं.
बघा राज किती बोबडा आहे, त्याला काहीच नीट बोलता येत नाही. गुड बॉय नाही आहे राज, गुड बॉय नाहीस ना?
तेलाचं. हो हाय.
आहेस का?
हो.
मग तिळाचं म्हण ना.
तेलाचं.
तिळगुळ घ्या,
तिळगुळ घ्या,
गोड गोड बोला,
गोल गोल बोला.
आता संक्रांत संपली, आता तिळगुळ नसते.
आता संक्रांती संपले, तिळगुळ नसते.
आता तिळाचं बिस्किट असते.
आता तेलाचं बिस्किट असतंय.
मग तुम्ही नीट म्हणा ना, तिळाचं बिस्किट.
तेलाचं बिस्किट.
<laughs> हा.
गाडी.
गाली खेळणाले आणि अभ्यास करणाले है ना राज? आणखीन काय करणार आहेस?
आणखी
आज शाळा आहे?
नाही.
उद्या जाणार आहेस का?
हो.
ठीक आहे. ती तेलाचं बिस्किट खाऊन घ्या तोपर्यंत, आणि ती झाल्यानंतर तुम्ही काय करतात बघूयात. शिंका येईल, सर्दी नाही झाली? सर्दी काय खाल्लंस? थंड पाणी.
हा.
रात्री झोपताना थंड पाणी पिलं होतास, त्याच्यामुळे तुला शिंका येईल आता, है ना? तर पटकन बिस्किट खाऊन घे, नंतर बघायचं आम्हाला तू अभ्यास करणार आहेस का खेळणार आहेस ते बघायचंय. तू अभ्यास केलास थोडा तरी तर गुड बॉय, नाही तर मग बॅड बॉय. ओके, चला आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
हां आणि हां हां शेअर करा, म्हणजे आमच्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि काय करा, आणि काय करा, कमेंट करा.
शेअर करा. शेअर. हा. शेअर. कमेंट. हा.
राजचं बोलणं कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि राज तुम्हाला आवडतो का ते पण सांगा. मला तर बिलकुल नाही आवडत राज. <laughs> विचारू आपण कमेंटमध्ये विचारू राज आवडतो का? राज गुड बॉय आहे का ते सांगा. अभ्यास करतो का, गुड बॉय आहे का ते पण सांगा कमेंटमध्ये. काय सांगायचं सांग बरं.
Good night.
Good boy आहे का?
Good night.
Good morning म्हणायचं तुला.
हा.
वेड व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर फॅमिली इथे जेवण वगैरे करून झालेलं आहे. म्हणजेच दुपारच्या टायमिंगला मी इथे उपवास वगैरे सोडून झालेला आहे. राजचा अभ्यास वगैरे घेतलेला आहे, काही वेळ त्याच्यासोबत घातला. आता आम्ही जात आहे कुठल्या तरी खूप छान अशा कामासाठी, तर ते काम होऊ दे माझं असंच मी विश करत होती साईबाबाला आणि आपल्या स्वामी समर्थाला. तर लवकरच माझं एक छान असं काम कंप्लीट होणार आहे. माझ्या मनातलं एक स्वप्न आणि माझी इच्छा पूर्ण होणार आहे. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असे छान छान माझे व्लॉग म्हणजेच वर्किंग व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच छान छान राजसोबत आपण गप्पा वगैरे नेहमी मारतच असतो आणि नवीन काहीतरी त्याला शिकवत असतो आणि शिकत असतोच. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये फॅमिली, तोपर्यंत टेक केअर.